नमस्कार, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी प्राध्यापिका शीतल पाटील आपल्या सर्वांच्या आजच्या व्यक्तिविशेष या कार्यक्रमामध्ये पुनश एकदा सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, व्यक्तिविशेष या कार्यक्रमामध्ये आपण त्या दिनविशेषाला जन्मदिनी किंवा त्यांच्या मृत्यूदिनी त्यांच्या जीवनकार्याचा आढावा जाणून घेत असतो. तर आजच्या व्यक्तिविशेष या सत्रामध्ये आपण राकेश शर्मा यांच्या जीवनकार्याचा आढावा जाणून घेणार आहोत. भारताचे पहिले अंतराळवीर राकेश शर्मा यांच्या अंतराळातील सफरीविषयी. भारताने चंद्रयान, मंगळयान यासारख्या अनेक अवकाश मोहिमा यशस्वी करून दाखविल्या आहेत. आज अवकाश संशोधनात जगभरात भारताचे मोठे नाव झालेले पाहायला मिळते. राकेश शर्मा हे नाव ऐकल्यावर आपल्याला भारतातील ती व्यक्ती आठवते जिने अंतराळात पाऊल ठेवले होते. त्यांच्या याच कामगिरीमुळे अंतराळात झेप घेणारा भारत हा जगातील 14वा देश ठरला आणि भारताने जगातील पटलावरती आपली छाप सोडली. 13 जानेवारी 1949 रोजी जन्मलेले राकेश शर्मा मूळचे पंजाबचे, मात्र त्यांचं शालेय आणि कॉलेज जीवनातील शिक्षण हैदराबाद येथे पूर्ण झालं. नॅशनल डिफेन्स अकॅडमी म्हणजेच NDAमध्ये त्यांना 1966 साली प्रवेश मिळाला. राष्ट्रीय सुरक्षा अकॅडमीमधून पास झाल्यानंतर 1970मध्ये ते भारतीय वायुदलामध्ये टेस्ट पायलट पदावर रुजू झाले. एक टेस्ट पायलट असल्याकारणाने पाकिस्तान विरोधातील युद्धांमध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. 20 सप्टेंबर 1982 रोजी इस्रो आणि सोव्हिएत इंटरकॉम स्पेस प्रोग्राम यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आलेल्या अवकाश मोहिमेमध्ये अवकाशयात्री म्हणून राकेश शर्मा यांची निवड करण्यात आली. 2 एप्रिल 1984 रोजी राकेश शर्मा यांनी सोयूज T-11 मोहिमेअंतर्गत अवकाशयानामधून सल्यूट 7 स्पेस स्टेशनच्या दिशेने अंतराळ झेप घेतली आणि ते भारताचे पहिले अंतराळवीर ठरले. ते जवळपास 21 तास आणि 40 मिनिटे अंतराळात वावरले. राकेश शर्मा यांच्या बरोबरीने युरी मालिशेव आणि गेनाडी स्ट्रेकफोम हे दोघे होते. या मोहिमेत राकेश शर्मा यांची भूमिका होती शास्त्रीय आणि तांत्रिक बाबींचा अभ्यास करणे, ज्यात बायोमेडिसिन आणि रिमोट सेन्सिंग या दोन विषयांवर त्यांनी महत्त्वपूर्ण संशोधन केले. या अवकाश संशोधनामुळे भारताचे या क्षेत्रात फार मोठे नाव झाले. अंतराळात असताना सर्व मोहीमवीरांना थेट अंतराळातून रशियाचे अधिकारी आणि भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्याशी टेलिव्हिजन न्यूज कॉन्फरन्सद्वारे संवादही साधता आला. यावेळेस इंदिरा गांधी यांनी राकेश शर्मांना प्रश्न विचारला की अंतराळातून आपला भारत कसा दिसतो? तेव्हा राकेश शर्मा म्हणाले, सारे जहाँ से अच्छा. याचे हे उत्तर ऐकून समस्त भारतीयांचे मान अभिमानाने उंचावली. त्यांना देशाचा किती अभिमान वाटतो हे त्यांच्या कृतीतून दिसून आले आहे. मोहिमेवरून परत आल्यावर राकेश शर्मा यांना सोव्हिएत युनियनचे हिरो म्हणून सन्मानित करण्यात आले. तसेच भारत सरकारने देखील अशोक चक्र देऊन त्यांचा यथोचित गौरव केला.
पहिला भारतीय अंतराळवीर ठरलेला हा हिरो 1987 साली विंग कमांडर पदावर निवृत्त झाला. अर्थात त्यानंतर हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड म्हणजेच HALमध्ये चीफ टेस्ट पायलट म्हणून त्यांची निवड झाली. नाशिक आणि बँगलोरमध्ये ते त्यांच्या सेवेत रुजू होते. अखेर 2001 साली त्यांनी संपूर्ण निवृत्ती स्वीकारली. आज वयाची 70 नंतरही राकेश शर्मा अंतराळातील आपली ती अद्भुत सफर विसरलेले नाहीत. त्या आठवणी आजही अंतराळातील त्या अढळ ताऱ्यांप्रमाणे त्यांच्या मनाच्या पटलावर अढळ स्थान कमावून बसल्या आहेत. मित्रांनो, माणूस हा प्राणी असा आहे की त्याला नेहमी नव्या गोष्टी आकर्षित करत राहतात. तो नेहमी नव्या गोष्टींकडे धाव घेत राहतो पृथ्वीवर आणि ध्यास धरतो अवकाशाचा. त्याला उत्कटता आहे ती पृथ्वी पलीकडच्या जगाची. आपल्यासारखी मानवी वस्ती आणखीन कुठे आहे, मानवाला राहण्याकरिता पृथ्वीशिवाय आणखीन कोणता पर्याय आहे, असे सगळे प्रश्न त्याला पडतात आणि त्याची उत्तरं शोधण्याकरता तो धडपडताना दिसतो. राकेश शर्मा या भारतीयानं जशी अवकाशात झेप घेतली तसा त्यांनी आपलं नाव इतिहासाच्या पानावर कोरलं होतं. अवकाशाची यात्रा करणारे ते पहिले भारतीय ठरले होते. 8 दिवस अंतरिक्षात राहिल्यानंतर 11 एप्रिलला कझागिस्तान इथं त्यांनी लँड केलं होतं. प्रत्येक भारतीयांकरिता ते आज प्रेरणास्त्रोत ठरले आहेत. राकेश शर्मा सोव्हिएत संघाचे हिरो, भारतीय वायुसेनेत पायलट होते. त्यांनी 3 एप्रिल 1984ला लॉन्च झालेल्या सोयूज T-11ला इंटरकॉस्मॉस प्रोग्राम अंतर्गत उडवले होते. अंतरिक्षाची यात्रा करणारे राकेश शर्मा हे पहिलेच भारतीय होते. राकेश शर्मा यांच्या वैयक्तिक जीवनाविषयी जाणून घेऊ. 1982मध्ये जेव्हा ते रशिया इथे राहत होते तेव्हा त्यांनी आणि त्यांची पत्नी मधू यांनी रशियन भाषा शिकली होती. त्यांचा मुलगा कपिल शर्मा हा दिग्दर्शक आहे, तर मुलगी कृतिका मीडिया आर्टिस्ट आहे. अंतरिक्ष यात्री अंतरिक्षात रशियन इसमाला भारतीय जेवण खाऊ घालणारे राकेश शर्मा हे पहिले होते. डिफेन्स फूड रिसर्च लॅबोरेटरीने अंतरिक्षात जाताना राकेश शर्मा यांना सुजीचा हलवा, आलू छोले आणि भाजी पुलाव हे जेवण सोबत दिले होते. अंतरिक्षात होणाऱ्या आजारापासून वाचण्याकरता ते योगा करायचे. 1984त शून्य गुरुत्वाकर्षण योगाचा अभ्यास शर्मा यांनी केला होता आणि त्यांच्या या प्रयत्नांचे रोस्कॉस्मॉस यांनी बरेच कौतुक केले होते. 2009 साली झालेल्या कॉन्फरन्समध्ये शर्मा यांनी अंतरिक्षात जाणाऱ्या यात्रेकरूंना तिथे होणाऱ्या आजारांपासून वाचण्याकरता योगा करण्याचा सल्ला दिला होता. राकेश शर्मा यांना भारताच्या सर्वोच्च अशोक चक्राने सन्मानित करण्यात आले. शांतिकाळातील सर्वोच्च पुरस्कार अशोक चक्राने राकेश शर्मा आणि 2 रशियन साथीदारांना देखील सन्मानित करण्यात आले होते. ही पहिली आणि शेवटची संधी होती की कुणा विदेशी नागरिकाला अशोक चक्राने सन्मानित करण्यात आले होते.
मित्रांनो, वयाच्या 65व्या वर्षी 2014 साली राकेश शर्मांना अंतरिक्षाची यात्रा करण्याची आणखीन एक संधी हवी होती. 65 वर्ष वय असताना देखील त्यांचा उत्साह जिवंत होता. ते आणखीन एक वेळा अंतरिक्षाची यात्रा करू इच्छित होते. वयाच्या 5व्या वर्षीच त्यांना जेट उडवायची इच्छा होती. राकेश शर्मांना लहानपणी जेट उडवायची इच्छा होती. तरुण झाल्यावर त्यांची ही इच्छा देखील पूर्ण करण्यात आली. एक वायुसेनेचे पायलट पद भूषविताना त्यांनी स्वप्नात देखील विचार केला नव्हता की त्यांचा प्रवास भारतीय वायुसेना ते थेट अंतरिक्षापर्यंत पोहोचेल. त्यांच्या एकूण प्रवासाबद्दल बोलताना ते म्हणाले होते, लहानपणापासून मी पायलट बनण्याचे स्वप्न पाहिले होते आणि जेव्हा मी पायलट बनलो तेव्हा वाटले आपले स्वप्न पूर्ण झाले. त्यांचे अथक परिश्रम आणि मेहनत यांच्या बळावर त्यांनी 8 दिवसांचा अंतरिक्षातील प्रवास पूर्ण केला आणि जगाला दाखवून दिले की मनापासून जर स्वप्न पूर्ण करायचे असतील तर त्यासाठी प्रयत्न केलेच पाहिजे. प्रयत्नांती परमेश्वर असं म्हणता येतं. भारताकरता राकेश शर्मा खऱ्या अर्थानं कोहिनूर हिऱ्यापेक्षा कमी नाहीत. भारतीय त्यांच्या अतुल्य योगदानाला नेहमीच स्मरणात ठेवतील. पुनश्च एकदा राकेश शर्मा यांना त्यांच्या जन्मदिनी खूप खूप शुभेच्छा. आजच्या सत्रात मी आपल्या सर्वांची रजा घेते. इथेच थांबूया. पुन्हा भेटू एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.